मोहोळ तालुक्यात बीजेपीमध्ये प्रवेश केला, नंतर भाजप तालुक्यात भाजपचं कम कमळ फुलणार आहे.
या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच भारतीय जनता पार्टीने मालकांना या ठिकाणी भाजपाची ताकद वाढवावी म्हणूनच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मालकांचा प्रवेश झालेला आहे आणि मला विश्वास आहे मालकाच्या नेतृत्वामध्ये मोहोळ तालुक्यातील दोन्ही नगरपालिका, नगरपंचायत आणि नगरपालिका याच्यावरती भाजपचा झेंडा फडकेल हा विश्वास आहे.
खरं तर याच याच्या अगोदर ती राजन मालक पाटील यांनी सहकार सहकार परिषद राजीनामा देखील दिला होता, परंतु देवाभाऊंनी तो मंजूर केलेला नाही आणि त्यांना काय बढती वगैरे देण्यात का तेच पद कायम ठेवलं.
नाही, त्यावेळेस अजितदादांच्या कोट्यातून त्यांना त्या ठिकाणी सहकार परिषदेवरती त्यावेळेच्या सर्व नेत्यांनी जबाबदारी दिली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत. राज्यमंत्र्यांचा राजीनामा स्वीकार करायचा की काय करायचं याचा अधिकार देवेंद्रजींना आहे. त्यामुळं त्यावेळेस त्या कोट्यातून होते, आता भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून राहतील. पद त्यांचं राहावं अशी मी पार्टी नेतृत्वाकडे विनंती करणार आहे आणि त्याबद्दल पार्टी नेतृत्व सकारात्मक आहे.
खरं तर भाजपचा जुना.